14 मार्च 2024 रोजी भारत सरकारकडून नोटरी वकील म्हणून महाराष्ट्रात 14 ते 15 हजार वकिलांची नियुक्ती केली गेली. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातून 1000 तर शिरूर तालुक्यासाठी 60 नोटरी नियुक्त केल्याची माहिती मिळाली आहे. शिरूर तालुक्यातून 2018 ते 2021 पर्यंत अर्ज केलेल्या वकिलांची जी यादी आहे, त्यामध्ये 60 जणांना नोटरीचं नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. एकाच वेळी एवढ्या नोटरी नियुक्त झाल्याने सर्वसामान्यांच्या अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे. शिरूर बार असोसिएशनमध्ये जवळपास 300 ते 350 वकील कार्यरत आहेत. त्यामध्ये साधारणतः 20 जुन्या वकिलांकडे नोटरी आहे. आता आणखीन 60 लोकांना नियुक्तीपत्र दिल्यामुळे आता त्यांची संख्या 80वर गेलेली आहे. त्यामुळे वकील बार असोसिएशनमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे. याचा फायदा खेड्यापाड्यापासून सर्वसामान्य जनतेला होणार आहे, असा आशावाद वकील मंडळींनी व्यक्त केला. त्याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय Shivshahi News शिरूर तालुका प्रतिनिधी फैजल पठाण यांनी.
जी पोपटराव गायकवाड, माजी अध्यक्ष, शिरूर घोडनदी बार असोसिएशन. आज नुकत्याच झालेल्या नोटरी आमच्या शिरूर तालुक्यातल्या सर्व वकिलांना माझ्या वतीने, घोडनदी वकील संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि यांनी सर्वांनी पक्षकारांचं समाजाउपयोगी काम करावं अशी मी सगळ्यांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप रघुनाथ पवार, शिरूर, जिल्हा पुणे. मी शिरूर न्यायालयामध्ये मागील 18 वर्षापासून वकिलीची प्रॅक्टिस करत आहे. नुकतेच 7-8 दिवसापूर्वी भारत सरकारतर्फे नोटरींचं नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यामध्ये माझी नियुक्ती झालेली आहे. मला नोटरीची नियुक्ती झाल्याबद्दल खूप आनंद आहे आणि ह्या नोटरीच्या माध्यमातून मला विशेषतः विद्यार्थी, शालेय विद्यार्थी, कॉलेज विद्यार्थी, काही आर्थिक दुर्बल घटक जे काही समाज असतील, नोटरीच्या माध्यमातून त्यांची मला सेवा करता येणार आहे, याची मला विशेष आनंद होत आहे.
मी ॲडव्होकेट किरण बापूराव आंबेकर, शिरूर. नुकतीच शिरूर तालुक्यातील 60च्या आसपास वकिलांची, वकील बंधू आणि भगिनींची नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली. नोटरीपदी नियुक्ती करण्यासाठी वकिलीची 10 वर्ष प्रॅक्टिस पूर्ण होणं आवश्यक असून त्यानंतर अर्ज केल्यानंतर भारत सरकारच्या लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडून या वकिलांची कागदपत्र व्यवस्थित असतील त्यांना ही सनद देण्यात येते. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोटरी आल्यानंतर शिरूर तालुक्यामध्ये असणारी MIDC Shirur तालुका जो बागायत आहे, त्यामुळे कामाची प्रचंड संख्या वाढली होती. त्यामुळे एवढ्या सगळ्या नोटरींच्या सहभागामुळे, नियुक्तीमुळे आता जनतेची कामं सुलभ रीतीने आणि लवकरात लवकर कमी खर्चामध्ये होण्याचे चान्सेस वाढले आहेत. मित्रांनो, नोटरीपदी नियुक्ती होणं म्हणजे फक्त पैसे कमवणे नसून ती एक समाजसेवा आहे, असा सर्वांचा, आमच्या सर्व नवीन वकिलांचा विचार असून त्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार आहोत.
आत्ता एक मागील आठवड्यामध्ये भारत सरकारच्या नोटरीपदी शिरूर तालुक्यातील जवळजवळ 62 वकील बांधवांना नोटरी म्हणून केंद्र सरकारकडनं नियुक्ती मिळालेली आहे. या नियुक्तीमुळे खरं तर संपूर्ण वकील वर्गाला याचा आनंद आहे आणि जेणेकरून सर्वसामान्य लोकांची कामं अगदी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये होतील, हीच मोठी जबाबदारी ह्या वकील वर्गावरती आलेली आहे. आणि त्या सर्वाचं भान ठेवून सर्व वकील बांधव त्या पद्धतीने काम करून आपल्या या नोटरी व्यवसायातून जनसेवा कशी होईल याबाबत सर्वतोपरी प्रयत्न करतील, अशी बारच्या वतीने मी आपणास ग्वाही देतो.
मी ॲडव्होकेट किरण बापूराव आंबेकर, राहणार शिरूर. नुकतीच शिरूर तालुक्यातील 59 वकिलांची नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली. नोटरी होण्यासाठी 10 वर्षाची वकिली कंपल्सरी झालेली असली पाहिजे. त्यानंतर
मी ॲडव्होकेट सुवर्णा कैलास वाघमारे. 2006पासून घोडनदी कोर्टामध्ये सिव्हिलमध्ये प्रॅक्टिस करते आहे आणि इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसनंतर असं वाटलं की महिलांच्यासाठीचे जे काही आहेत प्रॉब्लेम्स, मीन्स नोटरीसाठी, नोटरी करताना महिलांना या बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. आपल्या इथे आहेत नोटरी, पण आत्तापर्यंत फक्त एकच जण होत्या लेडीज की ज्या मागच्या वर्षी झाल्या, मागच्या वेळेला झाल्या, भाग्यश्री बोरा म्हणून त्या महिला नोटरी झाल्या आणि बाकी सगळे जेंट्स होते. ऑफकोर्स ते सहकार्य करत होते, पण महिलांना काही गोष्टी बोलताना ज्या काही तडजोडी वगैरे लिहून घ्यायच्या आहेत त्या सगळ्या बोलताना जेंट्स ॲडव्होकेटशी बोलताना थोडंसं कम्फर्ट फील होत नव्हतं. आणि आता माझ्यासह मला नोटरीपद मिळालं आहे, माझ्यासह माझ्या इतर सर्व सहकाऱ्यांना म्हणजे सहकारी मैत्रिणींनासुद्धा नोटरीपद मिळालं आहे. जवळजवळ 10 ते 12 महिलांना नोटरीचं पद मिळालेलं आहे. आम्हाला असं वाटतं आहे की आम्ही या अनुषंगाने महिलांसाठी जास्तीत जास्त काम करू शकू आणि आमचं जे काही योगदान आहे ते देऊ शकू. आनंद म्हणजे खूप आनंदी आहे, छान वाटतंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.